नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुढील भाग खूप छान आणि रंजक असं असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपण इथे पाहणार आहोत सावनीचा हळदीचा कार्यक्रम रंगलेला असतो, पण जो काही आदित्य आहे त्याने खूपच मोठा इथे गोंधळ घालून ठेवलेला असतो. गोंधळ म्हणजेच की इथे प्रेक्षकांनो त्याने स्वतःच्या हातालाच इजा पोचून घेतलेली असते, खूप असं पोळून घेतलेलं असतं. आणि तेव्हा आता इथे त्याने एक गोष्ट सांगितलेली असते की हे सर्व काही त्याला मुक्ताने केलेले आहे म्हणून. आणि तेव्हा सागर खरं खोटं करून जो काही आदित्यने केलेला डाव आहे तो इथे धुळीस मिळून टाकण्याचं काम करत असतो. आदित्यला खरी खोटी सुनावत असतो, ओरडत असतो आणि काय चूक काय बरोबर ह्या गोष्टीची तुला आत्तापर्यंत जाणीव नाही म्हणून तो इथे सावनीला दोष देत असतो. त्याचं असं म्हणणं असतं की तो तर आता छोटा आहे, पण सावनी तुला ह्या गोष्टी कळत नाही आहेत का, तू असं त्याच्यासोबत कसं वागू शकतेस. आणि त्याचबरोबर इथे आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तो तर लहान आहे, पण तुला त्याला एक मुलगा म्हणून, एक आई म्हणून चांगले संस्कार तू द्यायला पाहिजेत असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. पण प्रेक्षकांनो इथे ह्या सर्व गोष्टी होत असताना मात्र इकडे दुसऱ्या बाजूला मुक्ताला खूप जास्त वाईट वाटत असतं. तिला असं वाटत असतं की हा आदित्य माझा एवढा रागराग तिरस्कार का करत आहे हेच मला कळत नाही. ह्या सुद्धा गोष्टी आता तिला इथे वाटत असतात. आणि प्रेक्षकांनो इथे आता सागर म्हणत असतो की आत्ताच्या आत्ता मला आता आदित्यची कस्टडी हवी आहे, मी याच्यासोबत राहा, सावनीला आदित्यला सावनीबरोबर ठेवू देणार नाही किंवा राहू देणार नाही असं इथे तो बोलत असतो. वकिलांना लागलीच फोन करतो. तेव्हा मुक्ता कशी बशी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की त्याच्यासाठी त्याच्या आईचा आनंद खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण इथे त्याला असं बोलू शकत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी करणं किती योग्य आहे हे मात्र पाहायला पाहिजे. तर प्रेक्षकांनो आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड मात्र खूपच जास्त रंजक असणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील भाग पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण पुढील भागामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे सावनी जी आहे ती इथे मुक्ताच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि मुक्ताच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर इथे ती नथ घेतलेली असते. तेव्हा मुक्ता म्हणत असते की तुम्ही माझ्या खोलीमध्ये काय करताय, आणि तेव्हा मात्र तिला म्हणत असते ही नथ माझी आहे. आणि तेव्हा आता सावनी म्हणत असते की नाही, ती नथ माझी आहे. तर सागर तेथे येतो आणि तो म्हणतो की ती नथ मी खास मुक्तासाठी आणलेली आहे. आणि मुक्ताला तो प्रॉमिस करत असतो की इथून पुढे तुम्हाला वाईट वाटेल किंवा नेहमी मी तुमचाच राहणार आहे, कोणी कितीही काही जरी केलं तरी तुम्हाला माझ्यापासून किंवा मला तुमच्यापासून कोणी वेगळं करणार नाही. तर प्रेक्षकांनो पाहत राहा प्रेमाची गोष्ट या मालिकेचे असेच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली अपडेट्स. भेटूयात पुढील भागात.